अशी पाखरे येती, अशी पाखरे येती, अशी पाखरे येती, आणिक स्मृती ठेवूनी जाती. अशी
आणि लांबच्या सुद्धा समजा खोऱ्यातले, शेतातले जे राहणारे आहेत, किती जरी उशीर झाला तरी त्या आवर्जून यायच्या.
दोन दिशांची रंगत संगत, दोन दिशांची रंगत संगत, दोन दिशांची नाती, अशी पाखरे
शेवटपर्यंत त्या 12 जरी वाजून गेले, समजा आम्ही 12चा टाइम दिलेला असेल, त्याच्यानंतर सुद्धा त्या वेळात वेळ काढून त्यांच्या घरच्या कामांमधून वेळ काढून त्या शाळेमध्ये यायच्या. म्हणजे याच्यातून हेच दिसतं, गावकऱ्यांचं शाळेबद्दल असलेलं प्रेम, आणि हे खूप महत्वाचं आहे. हे मी आपल्या फुलेनगर या गावातच अनुभवलंय, कारण इथून आधी मी जी नोकरी केली ती फक्त शाळा एक शाळा, शिकवणं, काम करणं, अभ्यास करणं, बस. असं गावाशी कधी अटॅचमेंट झाली नव्हती, जी मला इथं अनुभवायला आलेली आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर फुलेनगर या गावातून मी एक अनुभव जात आहे माझ्यासोबत, जी मला माझ्या नोकरीच्या शेवटच्या दिवसापर्यंत कामाला येणार आहे. पुरून उरण्या इतके अनुभव मी इथून घेऊन.
मागे उभा
आपल्या शाळेच्या मॅडम यांनी खरंच अगदी चोखपणे बजावलेलं आहे, कारण माझ्या मुलीचा नवोदयाला नंबर लागला, त्यामध्ये त्यांचा वाटा निश्चितच 100% काही ना काही प्रमाणामध्ये आहेच. आणि त्यामुळं कुठल्याही शिक्षकाला वाटतं भविष्यात सांगावं की मी तुमचा विद्यार्थी आहे किंवा मी तुमची विद्यार्थिनी आहे म्हणून सांगा. हे सर्वात आपल्या खेड्यागावामध्ये त्यातल्या त्यात वस्तीवर शाळा चालवणं आणि त्या मुलाला चांगलं तयार करणं हे मोठं आव्हान असतंय आणि ते आव्हान निश्चितच मॅडमने पेललं असं मला वाटतं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भावी पुढच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो.
हृदय तोलले नवते नंतर परी निरंतर, नवते नंतर परी निरंतर, गंधित झाली माती, अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती, अशी पाखरे येती.
हात एक तो हळू थरथरला, पाठीवर मायेने फिरला. हात एक तो हळू थरथर.